ओके.
दोन कुंडे तू एकत्र झाले. भरपूर कसं झाले. कुठच्या पिवळी.
हॅलो.
हाय.
काय करते सकाळ सकाळी?
अगं मी आता सकाळ सकाळी होगी सगळी गच्ची साफ केली, सगळा पाला पडला होता. आणि आता पाऊस पण नाही ना, 2 दिवस झालं, म्हणजे येतोय बारीक बारीक, अजून पण काय बारीक बारीक येतोय. आणि ही गुलाब, देशी गुलाब आहे ना, त्याला गोकर्णानं एवढं वेढले, एका झाडात एक झालं, ही दोन्ही पण कुठल्याही झाल्यात. तर आता एकदा मी ना असंच गुंतलं होतं ना, म्हणून छाटलं, तर असं तिथे छाटलं की छान अशी गुलाबाची फुलं येत आहे त्याला.
हम्म.
दिसतात का देशी गुलाब? आणि भरपूर फुलं येतात, त्यामुळे म्हटलं आता हे सगळं हे छाटून घेते. छाटलं ना परत आणि चांगले येतात मग. हे बघ कसं गुंतलंय, दोन कुंडे तू एकत्र झालेत ना.
ओके.
तेव्हा आता हे छाटते सगळं, कारण दोन्ही पण कुंडीत गुलाब आहेत आणि ते दोघाला पण येणार ना, दिसणार नाही.
हम्म.
त्यामुळे आता छाटलं ना, पाऊस नसला, पाऊस पडायला लागला का नाही की वरती छाटता पण येत नाही.
हां.
त्यामुळे आता म्हटलं छाटूया. आणि ह्याच्या कांड्या ज्या आहेत ना, ह्याची परत रोपं तयार करायची आणि लगेच लागून येतात.
हम्म.
देशी आहेत ना, लगेच लागून येतात. <laughs> असं अडकलं.
काय? <laughs>
<laughs> अरे वा, काढलं का?
हा.
हा. जिथं तिथं अपराजिता पडतात ना, तिथं तिथं उगवून येते सारख्या.
हम्म.
भरपूर झाडं झालेत गोकर्णाची आणि सगळ्या झाडाला विडून टाकतात. त्यामुळे त्याचं बी व्हायच्या अगोदरच टाकून द्यायला पाहिजे काढून.
हम्म.
तेव्हा ते ह्याचं बी आलं खायचं, ते रोप आपोआप उगवले, बी पडले ते. काय म्हणायचं त्याला?
गुजबेरी.
हा, गजबरी उगवले.
ओके. मला तुला खत घालणार आहेस?
ह्याला ना हा घालणार आहे की का आता चांगलं छाटते म्हटल्यानंतर नाही का जरा खोदून ना खत टाकते की त्याला.
हां.
आणि ह्या फुलांच्यासाठी ना आपण अरे हो केला बी सारखं आलंय.
हम्म. कशाला?
हे बघ गुलाबाला हे
ओके. अरे थांब.
दिसतंय का?
थांब थांब थांब.
हां,
ओके.
लावून बघायचं का काढून आपण असं पुरून येतंय का काय होतंय ते नाही.
बघूयात. हम्म.
त्याला रासायनिक खत आहेत ना, जरी घातली ना गुलाबाला तरी खूप फुलं येतात.
हं.
आणि ती मार्केटमध्ये मिळतात दुकानात. मिक्स खत द्या म्हटलं का नाही गुलाबाच्या झाडांच्यासाठी वगैरे, तर दुकानदार देतो बरोबर आपल्याला मिक्स केलेली खतं.
हं. हं.
हे बघ, छाटले का नाही हे बघ हे. आणि आता कसले फुटायला दोन आलेत फुटे. असं फुटून आलं का नाही की लगेच असं गुलाबाच येतात छानपैकी असे फुलं.
हं. Okay, so time to time cutting करायला पाहिजे.
हां, सगळ्या झाडांचे मग चांगले येतात असे कटिंग केल्याशिवाय. आता हे कटिंग केले तर आता मी सगळे हे खोदणार आहे आणि खोदून मग ह्याला मी अशी खतं घालणार.
हं.
हे काय कसलं झालं आता दिसतंय का हे? ते हे झाले पावसामुळं दगडासारखं झालंय.
हं, हं, हं.
हे
हो.
हे कसलं झालं, थेंब थेंब पाणी पडून हे होतंय ना दगडासारखं त्याच्यावर. तर आता मी नंतर तर खत घालणार आहे ह्याला खांदून. जरा एक दिवस असं ठेवणार आहे आणि नंतर खत घालणार आहे. हे आतून पांढरे बुरशी आल्यासारखं झालंय त्याला. हे दिसतंय का? हे पाणी झालंय ना, ह्याच्या अशा मुळ्या ढिल्या करायच्या जराशा. आणि मुळ्या ढिल्या केल्या आणि खत बीत घातलं ना, तर मी नाही का तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं तर मी गुलाबाच्या झाडांना कुठली फळं म्हणजे घर किचन खत वापरते म्हणून. तर मी ती टाकून हे टाकलं होतं ना, केळीची साल, लसणाची साल आणि कांद्याची साल टाकली होती ना, तर ही बघा माझी फुलं कशी आली, किती छान आले.
हं.
आणि गुलाब वाढला पण, फुटला पण, छोटा होता का नाही.
हो. खूपच सुंदर आहे.
लिंबुनीचं झाड आलंय.
ते झालं का तुझं क्लिअर झालं सगळं?
हां, ते झालं किती किलो काय झालं की आता.
हो.
तर हे पण लिंबुनीचं झाड आलंय, गोकर्णाचं ह्याच्यातच आहे नाही का.
हं.
तर आता मी ना हो हे पूर्ण झाड मोकळं करणार आहे.
गुलाब पण त्यातच आहे.
ही झाडं आहेत ना सगळे काढणार आहे.
हां.
आणि ह्यात गुलाब आहे ना, ह्या दोन झाडामुळं गुलाबाला फुलं यायलाच आता हे होईना, कारण त्याला जागाच नाही ना.
हं.
तर किती वाढलेत गोकर्ण त्यात, लिंबुनी त्यात.
हं.
आता ही लिंबुनी काढणार मी आणि मी काही इथं लावणार नाही. आता ही गावाला देणार. ही गावी छान रोपं येतात ना अशी लिंबुनीची. माझ्याकडे एक झाड आहे लिंबुनीची, बस भरपूर येत आहे त्याला झाडं, फळं फळं झाड येतात.
हं.
कारण की देशी गुलाब आहे ना, तर ह्याला मी असं ही चांगली कांडी आहे ना तशी छाटणार ह्याला पूर्ण अशी, आणि हे मी खाली लावून देणार खाली.
हां. खूप काटे आहेत ना त्याला?
हा देशी गुलाबाला हो. आणि लगेच गुलाब पण झडून जातो. वास तर किती छान येतं माहिती आहे का ह्याचा.
हो.
मी कधी कधी चहा करते याचा, पिते की तू पण आहे ना, किती छान लागतो चहा पण.
हं.
ह्याचा गुलाब पाणी तर वास येतो ना, मस्तपैकी केलं की पूर्ण असं करून घ्यायचं पूर्ण आणि अशी काठी लावून टाकायची, परत फुटून येते मस्त. तर आता मी काढून घेते ह्याची खाली लावायची. ही पोत आहे ना अशी खाली टाकून घेते, तर ह्यातली माती आहे ना, ह्याच्यात 3-4 झाडं आहेत एकदम. आणि माती मग खाली झाली की पावसाने सगळा चिखल चिखलच होतोय गच्चीवरती. सकाळ उठल्या उठल्या हे काम चाललंय काढायचं.
लाव ताकद.
आता झाड पण निघायला पाहिजे, कुंडी पण फुटायला नाही पाहिजे, असं चाललंय.
हळू हळू. हां.
काढली की नाही बघ, <laughs> दम भरला हे झालंय बघ त्याला.
हम्म.
जर कुठल्या झाडालाही मिळणार हे 3 झाडामुळं एक पण झाड चांगलं येणार.
हम्म. हम्म.
एवढी छान गुलाबाला फुलं यायची ना <clears throat> तर ना त्या लिंबा झाडाला छान फुलं यायची गुलाबाला. आणि त्यात लिंबाचं झाड, ते बेसबुरीचं,
केप गुजबेरी
<laughs> गुसबेरीचं सगळी त्यात आलेत
कसलं झालंय ते.
पक्की. आणि त्या झाडांना कसं येणार झाडं ना, एवढी माती चिकट चिकट झाली तर पाणी पण राहतं, नुसतं पाऊस आला ना की पाणी पण सगळं गळून जाते त्यातनं.
हम्म. हम्म.
काटे टोचतात ना, भीती पेरू.
हम्म.
चला आपण आता निघाला तर चहा करू त्याचा पेरूचा. एक ही गुसबेरी,
हम्म.
हे बघ भुयावळा, दुधी, काय काय उगवलं ह्यात. आणि ह्याला ना आता मी दुसरी माती टाकणार आहे जरा.
हम्म.
तर ही माती पण खूप दिवसाची इरी गेल्यासारखी झाली ना, ही परत दुसऱ्या झाडाला वापरायची वाळवून.
हे काय निघालं?
<laughs> तो पण असं खताबरोबर घातलेलं.
मेहनत का काम आहे, बाग करायची म्हणजे काही सुखाचं काम नसतं.
हम्म.
अशी वरची वर ना सारखी झाडाची कटिंग केली ना, छाटणी बिटणी मुळ्या बिळ्या, तर खूप छान येतात.
हम्म.
आता हे माझ्या झाडाला एक वर्ष झालं मी केलंच नाही ना, त्यामुळे हे सगळी झाडं वाढले त्यात.
हम्म.
झाडं वाढायला लागली काढूनच टाकायची. की केवढं झालंय झाड, घुसबेरीच आहे का, त्याला सगळं मुळ्या सगळं ह्याला दुसऱ्या कुंडीत लावून टाकते, मग छान फळं येतील परत.
हम्म.
म्हणजे सगळेच काढायचे आहेत आता, नाही असं काही हे नाही. या अपराजिता बघ, ही कसल्या मुळ्या झाल्यात, हे निघते का? एकात एक एकात एक एकात एक गुंतलेत. या झाडाला कसं काय झाड वाढणार सांग. किती काय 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 आहे ना, बरेच काय काय उगवले झाडात.
हम्म.
खरं एवढी झाडं वाढूनच द्यायला नाही पाहिजेत, त्या त्यावेळेसच काढायला पाहिजे, तर त्रास होत नाही आता एवढा.
हम्म.
उगवल्या उगवल्याच नाही का जरा हे झाले की. आणि ही झाड तर लावच नाही, दिसायला छान दिसते, त्याचं बी पडलं ना की सगळ्या झाडात उगवते आणि निघताना मुळ्या पण निघत नाहीत लवकर.
हम्म.
हो दम भरला मला, बसून पण एवढं वेळ दम भरला होते ना. याला लिंबुनीला काटं पण आहेत का, त्याला हात पण लावता येत नाही ना, असं होतंय.
हम्म.
असं ओढून घेतलं ना तर काट आहेत.
हम्म.
ह्यात किती झाडं झाले ना, लिंबुनीच्या मुळ्या किती आहेत त्या, एका वर्षात एवढं झाड वाढलंय.
हे काय तू बियांपासून आले का हे?
हां, आपण आता काय किचनमधले आणून टाकतो ना पाणी लिंबाचं वगैरे नाही का, त्याच्यापासून आलंय ते.
हां. हम्म, हम्म, हम्म. ओके.
बघ कसलं छान झाड आहे ना, देशी लिंबू आहे, वास तर खूप छान येते.
हम्म.
तेल करायचं का?
चालेल.
पण चहा करूया नाही तर काय करायचं.
चहा नको सारखं, दुसरं काहीतरी कर, तेल कर.
अगं ह्याचा लिंबाचा चहा, आता जरा पाऊस पण पडतोय ना, जरासं घसा पण बसल्यासारखा माझा झालाय, करू आपण चहा ह्याचा.
हम्म, हम्म.
ह्याला आता ह्याला पण मी दुसऱ्या ह्याच्यात लावते आणि गावी नेते मी. आता ही गुलाब तेवढा इथं ठेवते. <laughs>
चालेल.
झाला एकदाशी गुलाब मोकळा ना.
हा ना, त्याला पण चांगलं वाटत असेल आता.
अरे त्याला पण मोकळं मोकळं वाटतं की आपल्यासारखंच आहे ना झाडांना पण. तर आता ही गुलाब आहे ना त्याला चांगला असा हे करून घेते.
हं,
आता लावून पण टाकू लगेच आपण त्याला. याची झाड्या झाड्यामुळे आहेत का नाही अशा कापून घ्यायच्या, म्हणजे परत त्याला दुसऱ्या मुळ्याला होते.
हं,
असं दुसऱ्या पण गुलाबातले झाडं उगवलेत. असं एक एक गुलाब मी रोज आता हे करणार आहे, मोकळा करून ना चांगली फुलं यासाठी करून टाकते त्याला.
हं,
की वरचे वरचे पण अशा आहे का नाही अशा काटून किंवा कट करून घ्यायच्या मुळे.
हं,
आणि आता ही सगळं ना असं आता हे वाळलेल्या कांड्या आहेत का नाही ते सगळ्या छाटून घेते त्याला.
हं, हं,
त्याला वाढायला जागाच राहिली नाही, त्यामुळे आपल्या इकडं फुटून इकडं खाली वाळले आणि बाजूबाजूने हे झालं. तर आता ही पूर्ण असं छाटून घेते त्याला. घामच निघाला सोपा.
हं, हं.
ते सगळे ना टाकून देते त्याला खत तयार करायला. ही कोकोपीट आहे, ह्यात शेणखत, थोडीशी राख आणि वाळलेली माती हे मिक्स केलेलं आहे. आणि आता हे मी हे लिंबोळी खत आणि हे आहे हे बोनमील एवढं टाकलं. आणि आता हिचा थोडंसं मीठ टाकते, कारण मग वाळलेलीच माती आहे.
Epsom salt.
हां, एप्सम सॉल्ट आहे, तेवढाच टाकून देते आता. म्हणजे ह्याच्यामुळं किडे पण होत नाहीत, तर त्यामुळे पावसाळ्यात ना गोगलगाय होत नाहीत. म्हणजे गोगलगाय तर आता लय येतात पावसाळ्यात. तर आता ही माती काढलेली मी अशी वेगळी होती, ही आता ह्याच्यात टाकून देते, एकदम मिक्स करून घेते. हे राख दिसली का राखात? हे शेणाचे खडे, गांडूळ खत पण आहे, घरी तयार केले होतं ना मी गांडुळाचं, ते सगळे एकत्र टाकून ठेवलेलं होतं ना. ठीक आहे, कुजलेले आंब्याचे कुठे.
तर आता आपण ही कुंडी मोकळी केली होती का नाही, तर हे दगड मगाशी निघाले काढलेले होते का नाही, खाली टाकलेले विटाचे तुकडे आहेत हे, तर हे टाकून द्यायचे परत. हे कशात टाकायचे, जर आपण माती बिती भरतो ना तर खाली गळून जात नाही. जास्त अशी गळतेच, पण असे छिद्रा छिद्र टाकल्यामुळं गळत नाही. त्याच्यावरून परत हे असे नारळाचे हे टाकून द्यायचे साली काढलेले आपण नारळाचे नाही का, ते मिक्स केलेलं सगळं मिश्रण हे टाकून द्यायचं. असं छान असं हे करून द्यायचं, बसवायचं. झाला बघा आपला गुलाब लावून छाटून मस्तपैकी. तर फुलं आल्यावर मी दाखवते बघा ह्याला किती छान असे फुलं येत आहेत. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.